स्थानिक गुन्हे शाखेने सिन्नर शहरामध्ये बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमाला ताब्यात घेत एक देशी बनावटीचं पिस्टल तसंच दोन जिवंत काडतुसं जप्त केली आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच सर्व प्रकारच्या अवैध धंद्यांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे निहाय सत्वर कारवाई करण्यात येत आहे. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेने सिन्नर शहरात अवैधरित्या घातक अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमावर कारवाई केली आहे. 4 मार्च 2024 रोजी अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सिन्नर शहरातील हॉटेल शाहू परिसरात एक संशयित इसम अवैधरित्या देशी बनावटीचं पिस्टल विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सिन्नर शहरातील हॉटेल शाहू परिसरात सापळा रचून संशयित गणेश लक्ष्मण हाके, राहणार गोजरेमळा सिन्नर याला ताब्यात घेतलं. हाके याची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचं पिस्टल व दोन जिवंत काडतुसं आढळून आली. सदर इसम हा परवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र कब्जात बाळगताना आढळून आला असून त्याच्याविरुद्ध सिन्नर पोलीस ठाणे येथे भारतीय हत्यार कायदा कलम 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. येणाऱ्या काळामध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्यात येणार असून कोणताही इसम अवैध शस्त्रे बाळगून गुन्हेगारी कारवाया तसेच दहशत निर्माण करीत असेल तर जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क करण्याचं आवाहन नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस हवालदार चेतन संवत्सरकर, प्रवीण सानप, हेमंत गरुड, विनोद टिळे, गिरीश बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Star 24 Fast News Madhav Khabia, Nashik ग्रामीण.